नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, पशुपालकांसाठी खुशखबर. बांधवांनो, आता गाय खरेदीसाठी मिळणार आहे पन्नास टक्केपर्यंत सरकारी अनुदान. काय आहेत अटी, निकष आणि कागदपत्र, चला तर मग जाणून घेऊयात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. शेतकरी बांधवांनो बांधवांनो राज्य सरकारमार्फत चालवण्यात येणाऱ्या पशुधन विकास योजनेअंतर्गत तुम्हीही गाय किंवा म्हैस खरेदी केल्यास त्यावर पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान मिळू शकतं. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी काही अटी आणि निकष आहेत. बांधवांनो, अर्जदार कर अर्जदार महाराष्ट्रातील रहिवासी असावा, तसेच किमान अठरा वर्षे वय पूर्ण असावे, तसेच शेतकरी किंवा पशुपालक असावा, स्वतःकडे गोठा असावा. बांधवांनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुम्हाला या अटी निकष हे पाळावे लागतील. तर शेतकरी बांधवांनो, अर्ज करताना खालील कागदपत्र आवश्यक आहे. सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तसंच सातबारा उतारा किंवा जमीन मालकीचा जो काही पुरावा आहे तोही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच तुमच्याकडे पा पासबुक जे आहे ते असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जर एस सी एस टीचे असाल तर तुम्हाला जातीचा पुरावा देणं आवश्यक आहे. तसेच तुम्हाला रेशन कार्डही देणं आवश्यक आहे आणि तुमची कोरा कागद एक सही एक लागणार आहे. शेतकरी बांधवांनो शेतकरी बांधवांनो जर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू इच्छिता तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा. तसंच आमचा पत्ता आहे साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. शेतकरी मित्रांनो, ही संधी सोडू नका. तुमचं पशुपालनाचं स्वप्न पूर्ण करा आणि सरकारी अनुदानाचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशीच महत्त्वाची बातमी मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.